त्यांना भेटण्यासाठी फिरत आहोत. पक्षाच्या वतीनं लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्याची जबाबदारी एक कमिटी नेमून त्या कमिटीचं अध्यक्षपद मला देण्यात आलेलं आहे आणि ह्या कमिटीवर जबाबदारी दिली आहे पक्षाने की ह्या सगळ्या तिन्ही जिल्ह्याचा सर्वे करून आम्हाला अहवाल सादर करा. आता सगळीकडे फिरत असताना पूर्ण मराठवाडाभरच, तीन जिल्हेच नाही तर इतर देश इतर मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांना या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. या बाबतीमध्ये विशेषतः नदीकाठी आणि ओढे, नाले, पाट म्हणजे छोटे मोठे तलाव फुटल्यामुळं काही ठिकाणी खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांना जमिनीचं सुद्धा झालंय. पिकं तर कित्येक ठिकाणी शिल्लकच राहिले नाहीत, काही काही ठिकाणी तर जमीन सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं म्हणजे शेतकऱ्यावर एक वेगळंच आसमानी संकट त्या माध्यमातून यावर्षी आपण फेस करत आहोत. या बाबतीमध्ये सरकारचे नियम असे आहेत की ह्या जमिनी रिपेअर करण्यासाठी सरकार सत्तेचाळीस हजार रुपये पर हेक्टर पैसे देत असतं आणि हे पैसे इतके तुटपुंजे आहेत की खरडून गेलेल्या जमिनीला रिपेअर करण्यासाठी रुपये लाखात खर्च येत असताना हे सत्तेचाळीस हजार रुपये आपल्याला पुरणार नाही. आमची अशी मागणी आहे सरकारकडं की या जमिनी रोजगार हमीसारख्या योजनेच्या माध्यमातून रिपेअर करून द्याव्यात, जेणेकरून पुढल्या वर्षीचा खरीप हंगाम शेतकऱ्यांना घेता आला पाहिजे. या माध्यमातून जर सरकारनं पाऊल उचललं तर याचे दोन फायदे आहेत. एक तर शेतकऱ्याच्या जमिनी रिपेअर होतील आणि शेतमजूर मजुरांच्या रोजगाराचा जो प्रश्न आता उभा राहिला आहे सगळं पिकं गेल्यामुळं, तो सुद्धा बऱ्याच अंशी या माध्यमातून सोडवता येऊ शकतो आणि त्यांना सुद्धा काम देता येऊ शकतं. तर या माध्यमातून आपली मागणी अशी आहे की जमिनी रिपेअर करून द्या. दुसरं, ज्या जमिनी पूर्णतः खरडून नाही गेलेल्या आहेत त्याच्यासाठी वेगळं पॅकेज सरकारनं म्हणजे डिक्लेअर करावं, जेणेकरून त्याच्यासुद्धा छोट्या मोठ्या ज्या मशागती आहेत त्या करायला शेतकऱ्यांना मदत होईल. त्याचबरोबर सरकारनं जी डिक्लेअर करायला सहा आठ हजार रुपयाची मदत डिक्लेअर केली आहे, पण आता जसं सगळेजण सांगतायत की कोणाला आठ हजार मिळतच नाही, ते सुद्धा कोणाला पाच मिळतात, कोणाला तीन मिळतात, कोणाला साडेतीन मिळतात, अशा पद्धतीनं जी मदत मिळते ती अतिशय तुटपुंजी अशी मदत सरकारनं डिक्लेअर केली आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं सरकारकडे मागणी करत आहोत, पन्नास हजार रुपये पर हेक्टर सरकारनं जसं पंजाब सरकारनं डिक्लेअर केलं आहे त्या पद्धतीनं कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी सरकारनं मदत डिक्लेअर करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना घातलेला पैशाचा म्हणजे तेवढाच पैसा घातलेला तेवढाच पैसा कमीत कमी रिकवर तरी होईल. बाकी जी फायद्यात जी काही जेवढ्या काही पैशात राहणार होतं शे शेतकरी ते तर मिळणार नाही, पण कमीत कमी खिशातून इकडून तिकडून जसं आत्ता शेतकऱ्यांनी दुःख दुःख सांगितलं, इकडून तिकडून मी पैसे घेऊन इथं मशागत केलेली आहे. तर अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांचे पैसे परत करण्यासाठी तरी कमीत कमी मदत ह्या माध्यमातून करता येऊ शकेल.
शेतात हो काय फार वाटून गेले शेताची, कसं करू सांगा मी आता. परिस्थिती माझी लय वाईट आहे साहेब. काहीच नाही मला खायला माझा नाही माहिती आहे साहेब. काहीच नाही माझं हो का फार खाली एकरभर शेत आहे साहेब. काहीच नाही हो का बघ कसं झाले बघा हो का. कसं करू सांगा आता साहेब मी आता. मला जगणं साहेब मुश्किल आहे साहेब. मला लय लय वेळ वाईट आले साहेब मला. पन्नास हजार रुपये याचे पैसे.